कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये काल शुक्रवारी दहा तारखेपासून आणि आजचा अकरा तारखेचा शनिवार दोन दिवसाचं महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये पुणे शहरातील जे नामांकित हॉस्पिटल्स आहेत, रुबी हॉल, केम, जहांगीर, सह्याद्री, आपल्या भागातलं भारती विद्यापीठ, असे सगळे साधारणतः पंचवीस मोठे मोठे हॉस्पिटल्स या महाआरोग्य शिबिरामध्ये सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे उपचार आहेत ते उपचार आपण मोफत ठेवलेले आहेत. सगळ्या प्रकारच्या उपचारांवर जे काही मै मेडिसिन्स आहेत, औषधं आहेत, तीसुद्धा मोफत देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ह्याच्या पलीकडच्या नंतर जे काही शस्त्रक्रिया लागणार असतील किंवा जे काही प्रॉक्स लागणार असतील, जसं की व्हीलचेअर असेल, हिअरिंग एड्स असेल, मानेचे पट्टे असतील, कमरेचे पट्टे असेल, हे जर नाव नोंदणी रजिस्ट्रेशन करून घेतलं आहे, मापानुसार ते बनवायला देणार आहोत आणि पुढच्या पंधरा दिवसाच्या काळानुसार काळामध्ये लागणाऱ्या तशा शस्त्रक्रिया आणि त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करण्याचा प्रयत्न कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी केलेला आहे. काल शुक्रवारी दिवसभरामध्ये नऊ ते पाचपर्यंत व्यवस्था त्या ठिकाणी होती. त्या माध्यमातून नऊ साडेनऊ हजार पेशंट झालेले आहेत आणि टिल डेट आत्तापर्यंत सात ते आठ हजार पेशंट झालेले आहेत. संध्याकाळपर्यंत सगळे मिळून वीस ते पंचवीस हजार लोक साधारणतः दोन दिवसाच्या माध्यमातून या गोष्टीचा लाभ घेतील.
मी Chandrashekhar Admane, Poona hospital and research सेंटरमधून आलेलो आहे. आम्ही या शिबिरात दोन दिवस सलगपणे येत आहोत. कार्यक्रम अगदी व्यवस्थित झाला, लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे आणि हे शिबिर खरंच या ठिकाणी आयोजित केलं याबद्दल मी गिरिराज भाऊंचं आभार मानतो. कारण हा आंबेगाव पठार हा परिसर तसा नवीनच आहे, इथं आरोग्य सुविधा नाही आहेत. आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून त्यांनी जो हा प्रोग्राम घेतला आहे किंवा जो काही कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांना खरंच आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार प्रदर्शित करतो.
माझे नाव साहिल तावरे आहे. मी केशवनगर धनकवडीमध्ये राहतो. गिरिरा मी आत्ता जस्ट माझे बॉडी चेकअप केली. मा माझ्यामध्ये काय, माझ्या चेहऱ्यावर जरा उतायचं म्हणून ते आता सांगितलं त्यांनी आणि दातांचे पण काहीतरी प्रॉब्लेम होते आणि त्याचं पण झाले. गिरिराज काकांचं खूप मा खूप खूप उपकार आहे आमच्यावर की एवढी मोठी आरोग्य शिबिर ठेवून आ- आमच्यावर एवढे उपकार केले. आमच्यासाठी हे खूप चा चांगलं आहे. वरनं ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवलेले उपकरणे पण खूप चांगले आहे व औषधं भे औषधे जे मोफत देतात त्यांनी अजून फायदा झालेला आहे.